नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे, आई तुम्हाला मस्तपैकी बाजरीचा फुलका करून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा इथं दोन वाट्या पाणी ठेवलेलं आहे आईने आदर, आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतली आहे आत्ताच. आणि ह्या बघा ह्या वाटीनेच पाणी ठेवली, आता ह्याच वाटीनं बाजरीचं पीठ घेणार आहे. म्हणजे आमच्याकडे ह्याला सजगुरे म्हणतात, पण आतापर्यंत आम्ही कधीच केलं नाही बाजरीच्या पिठाची भाकरी, नाही फुलका नाही काय नाही, आज पहिल्यांदा करत आहोत. तर बघूया कसे होतात ते. पीठ दळून आणलेलं आहे बघा, अशा प्रकारे चाळून घेतलेलं आहे मी स्वच्छ. आता त्याच्यामध्ये पीठ टाकून घेते आई. दोन वाट्या पाणी आहे त्यामुळे दोन वाट्या पीठ टाकून घेत आहे. हे बघा असं वाट्या पीठ झालं. हे बघा असं वेळ असंच आपण झाकून ठेवूया. मस्त उकड काढून घेतलेली आहे आईनं, अशी छान फुलका छान होतो ह्याचा फुलका. आता आपली झाकण लावून ठेवलं ना, गॅस बंद करून टाकायचं. म्हणजे हे पा थोडं वेळ एक दहा मिनिट आपण ह्याला दमू द्यायचं, मग काढून चुरायचं. उकड आपण इथं काढून घेऊन आता मस्तपैकी मळून मळून घेऊया. तर असं छान चुरून घ्यायचं. जर आपल्याला हाताला चिटकत असले मग तर वाटलं तर जर असं तूप लावून घ्या हाताला, तूप तेल काही लावून घ्या आणि असं छान चुरून घ्यायचं. आता हिवाळ्याचे दिवस आहेत म्हणून गरमही काही वाटत नाही, पण जर हिवाळ्याचे दिवस नसले तर असं वाटीनं ते करून घ्या असं छान. हे बघा थोडंसं तूप टाकून आता मी याला छान चुरून, तर बघा हो का किती मस्त मी चुरून घेतलेलं आहे पीठ, एकदम आपल्या गव्हाच्या पिठासारखं झालेलं आहे उकड काढलं की. आता आपण ह्याचे छोटे छोटे फुलके करून घेऊया. छोटासा असा उंडा करून घेतलेला आहे आणि असं पीठ लावून आता लाटून घेते. तर हे बघा असा छोटा फुलका लाटून घ्यायचा. आणि इकडे तवा मी तापायला ठेवलेला आहे. इकडे असं हे बघा भाजून घेता मी, छान भाजत आहे. बघू शकता असं छान भाजून घ्यायचं आपण चौ बाजूनं. फुलका झालेला आहे. ह्याच्यावर आपण कोणी कोणी असे थोडेसे तीळ टाकून घेतात हे असे. बरेच वेळेस पण असं लाटणं फिरवून घ्यायचं बस. आणि हे तीळ लागलेली बाजू असं खालच्या बाजूला करायची, हे बघा असं. आणि पिठाची बाजू वर करायची आणि त्याच्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं. बघू शकता हे फुलका किती मस्त एकदम, आपण जाळावर सुद्धा भाजायची गरज नाही, तव्यावरच आईने एवढं छान फुलका आहे बघा किती छान. वरती तीळ खायला पण छान लागतात, लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील असा फुलका छान होतो. हे बघा किती छान फुगलाय बघा फुलका आहे. हे बघा किती मस्त होत आहे बघा बाजरीचा फुलका. आता तुम्ही याला तूपही लावू शकता. आता ह्या वेळेस आम्ही पण काहीला लावलो, काही ना आवडत नाही म्हणून लावणार ते ठेवलेली आहे ना, बाकीचे सगळे करून घेतो. पूस भाजायचं, फुलका खूप छान लागतो. असं आमच्या घरी छोटे छोटे फुलके तेवढे जमत नाहीत, उगं दाखवण्यापुरतं म्हणून केलेले आहेत.
तर तर आम्हाला असे मोठे मोठे भाकरी पाहिजेत. खूप जण म्हणतात खूप मोठे भाकरी खाता तुम्ही, पण आम्हाला असेच पाहिजे. गडी माणसं कामाला जातात तर त्यांना मोठे मोठेच करून द्यावं लागते. असे छोटे फुलके, पुरी एवढे फुलके करून दिले तर पोट भरत नाही. असे मोठे भाकरी करून सवय आहे आम्हाला, मोठेच करतो. असे झालेले आहेत, मस्त फुलके झालेले आहेत. असं आईने सर्विंग केलेलं आहे बघा, किती छान केली आईने सर्विंग. हे बघा किती मऊ आहेत बघा फुलके, एकदम मऊ. उकड काढल्यामुळे हे इतके मऊ राहतात बघा फुलके. असं तुम्ही खाऊ शकता. आणि असे थोड्या वेळानंच तुकडे होतात हे, म्हणजे बाजरी असते तुम्हाला माहीतच आहे. आणि हे बघा चटणी शेंगदाण्याची आणि दही सोबत एकदम छान. तुम्ही तूप आणि गुळासोबतही खाऊ शकता. बाजरीचे फुलका आहे हा, आणि छान राहतंय, पौष्टिक राहतंय ह्या दिवसाला. आणि हिवाळ्याचे दिवस चालत आहेत आणि गरमही राहतंय उष्ण, त्यामुळे नक्की खात जावा बाजरीची भाकरी, फुलका काही खावा. आम्ही पहिल्यांदा ट्राय केलं होतं, कसे झाले मग नक्की सांगा. मी तुम्हाला सांगू का, आमची आजीनं सुद्धा ही बाजरी आम्ही खाल्लेली नाही. आम्ही आमची आजी त्यांनी सुद्धा म्हणतात ही बाजरी म्हणजे काय असते ते माहिती नाही आम्हाला, का तर आमच्या भागामध्ये बाजरी ही माहीतच नाही. फक्त आम्ही खूप दुरून मागवलेली आहे बाजरी आणि त्यामुळे ही भाकरी करून बघितलेली आहे. कसे झाले ते नक्की सांगा. फुलका भाकरी सगळी कशी झाली ते नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.